Shivsena पक्षप्रमुख उद्धव ठाकरे हे आज नाशिक दौऱ्यावरती आहेत. या नाशिक दौऱ्यावरती त्यांनी असताना ना जे आहे काळाराम मंदिरात जाऊन त्यांनी काही वेळापूर्वी दर्शन घेतलं. त्याआधी ते ना, नाशिक मधल्या सावरकर स्मारकाला स्मारक येथे सुद्धा त्यांनी अभिवादन केलं. एकंदरीतच बघितलं तर लोकसभाच्या निवडणुका जवळ आलेल्या आहेत. उद्धव ठाकरे यांनी हा काळाराम मंदिराचं दर्शन घेण्याचा आज हे आज जरी आज जरी घेतलं असलं तरी त्यांनी हे गेल्या पंधरा दिवसापूर्वीच या संदर्भात जे आहे ते सांगितलं होतं. एकंदरीत उद्धव ठाकरे यांना या संद राम मंदिरच्या सोहळ्याचं आमंत्रण जे आहे ते निमंत्रण आलेलं होतं, परंतु त्यानंतर आम्ही आत्ता लगेच अयोध्येला जाणार नाही, परंतु त्यांचा हा बावीस तारखेचा दौरा ठरलेला होता. खरं तर दोन दिवस जे आहे ते उद्धव ठाकरे नाशिकच्या दौऱ्यावरती आहे. उद्या Shivsena प्रमुख बाळासाहेब ठाकरे यांची जयंती जी आहे त्यानिमित्तानं ते जो मेळावा आहे शिवसेनेचा ठाकरे गटाचा तो नाशिकमध्ये उद्या पार पडणार आहे. आणि या संदर्भात आपण माहिती जाणून घेऊया. आमचे प्रतिनिधी चेतन किर्दत हे नाशिकमध्ये आहेत. चेतन, काय सांगशील, उद्धव ठाकरे आज नाशिक दौऱ्यावरती आहेत. काही वेळापूर्वी त्यांनी काळाराम मंदिरात दर्शनही घेतलं, महाआरती सुद्धा गोदा किनारी ते करणार आहेत. एकंदरीत कसा दौरा असणार आहे आणि उद्या शिवसेनेचाही मेळावा होणार आहे, काय कशा काय अपडेट आहे तुझ्याकडे?
अरविंद, आज खरं तर आज आणि उद्या अशा दोन दिवसासाठी उद्धव ठाकरे जे आहेत हे नाशिक दौऱ्याला आलेले आहेत. आज दुपारी सव्वा बाराच्या सुमारास ते नाशिक आंतरराष्ट्रीय विमानतळावर ते त्यांचं विमान जे आहे ते लँड झालं होतं आणि त्यानंतर आपण जर पाहिलं तर नाशिकमध्ये ज्या ठिकाणी स्वातंत्र्यवीर सावरकर यांचं स्मारक आहे त्या ठिकाणी त्यांनी भेट दिलेली. मात्र या संपूर्ण रस्त्याच्या मध्ये पंचवीस किलोमीटरचा खरं तर हा रस्ता होता आणि या रस्त्याच्या मध्ये अनेक ठिकाणी जे आहे ते उद्धव ठाकरे यांचं स्वागत जे आहे ते करण्यात आलं. मोठमोठे हार जे आहेत त्या ते देखील आपण पाहिलेलं आहे. तीन ठिकाणी खरं तर असे मोठे हार जे आहेत त्यांनी उद्धव ठाकरे यांचं स्वागत केलेलं. तर अनेक ठिकाणी जेसीबीनी त्यांच्यावर पुष्पवृष्टी जी आहे ती करण्यात आलेली. त्यानंतर आपण जर पाहिलं तर ते काही काळासाठी रेडिसन ब्लू या हॉटेलमध्ये त्यांनी विश्राम जो आहे तो केला होता. साधारण एक दीड तासाचा विश्राम जो आहे तो त्यांनी केला आणि त्यानंतर साडेचार वाजता त्यांनी या ठिकाणी काळाराम मंदिर जे आहे पंचवटीमध्ये नाशिकच्या या ठिकाणी ते दाखल झाले होते. सहकुटुंब ते खरं तर दाखल झाले होते. दोन्ही मुलं होते यावेळेस त्यांची, Aditya Thackeray आणि तेजस ठाकरे हे दोन्ही मुलं जे आहेत ती या ठिकाणी काळाराम मंदिरात दाखल झाली होती आणि सहकुटुंब त्यांनी प्रभू श्री रामांची जी मूर्ती आहे या ठिकाणी काळाराम मंदिरात या मूर्तीची पूजा जी आहे ती केलेली आहे. अतिशय महत्त्व जे आहे हे या काळाराम मंदिराला देखील ऐतिहासिक महत्त्व जे आहे ते प्राप्त झालेलं आहे. आपण जर पाहिलं तर चौदा वर्षाचा जो वनवास प्रभू श्रीरामांनी केला होता त्या वनवासातली काही वर्ष जी आहेत ती याच नाशिकच्या पंचवटीमध्ये त्यांचा वनवास जो आहे तो गेला होता. म्हणून हे मंदिर जे आहे या मंदिराला तसं ऐतिहासिक वारसा देखील आहे आणि महत्त्व देखील आहे. आणि त्याच पार्श्वभूमीवर ज्या पद्धतीनं उद्धव ठाकरे यांनी यापूर्वीच हा दौरा जो आहे हा घोषित केलेला आणि त्यानंतर आज बावीस तारखेला एकीकडे अयोध्येमध्ये प्रभू श्रीरामांच्या मूर्तीची प्राणप्रतिष्ठा पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या हस्ते झाली, तर दुसरीकडे आपण जर पाहिलं तर संघर्ष ज्या ठिकाणी प्रभू श्रीरामांनी केला ती ही पंचवटीची भूमी आहे. या पंचवटीच्या भूमीमध्ये उद्धव ठाकरे यांनी आज दाखल होत या काळाराम मंदिरमध्ये त्यांनी पूजा जी आहे ती सहकुटुंब केलेली आहे. आता ते गोदावरीच्या तीरावर गेलेले आहेत, ज्या ठिकाणी गोदावरी नदीची गोदामाईची जी पूजा आहे त्यांच्याकडून महाआरतीचं आयोजन करण्यात आलेलं आहे आणि त्या ठिकाणी त्यांच्या वतीनं महाआरती जी आहे ती देखील करण्यात येणार आहे. मात्र उद्याचा दिवस जो आहे हा अतिशय महत्त्वाचा दिवस आहे अरविंद. उद्या खरं तर आज राष्ट्रीय राज्यस्तरीय अधिवेशन जे आहे हे पार पडणार आहे. पक्षाचं जे राष्ट्रीय राज्यस्तरीय अधिवेशन आहे हे पार पडणार आहे. आपण जर पाहिलं तर पक्षात फूट पडल्यानंतर हे पहिलंच अधिवेशन जे आहे ते पार पडतं आहे. राज्यस्तरीय अधिवेशन आहे आणि सर्व कार्यकर्ते, पदाधिकारी असतील, विभाग प्रमुख असतील, विभाग शहर प्रमुख असतील, हे सर्व पदाधिकारी जे आहेत ते नाशिकमध्ये दाखल झालेले आहेत. उद्या नेमकं उद्धव ठाकरे काय संबोधन करणार याकडे त्यांचं लक्ष आहे. मात्र आपण जर पाहिलं तर लोकसभेची निवडणूक अगदीच काही महिन्यांवर येऊ ठेपलेली आहे. त्या पार्श्वभूमीवर सर्व राजकीय पक्षांची जागा जागा वाटपांवरून चढाओढ सुरू आहे. मात्र दुसरीकडे आपण महाविकास आघाडीत देखील पाहिलं आहे की याच जागा वाटपावरून जर आपण पाहिलं तर चढाओढ जी आहे ती सुरू आहे आणि याच जागा वाटपावर कुठेतरी भाष्य करण्याची शक्यता जी आहे ही देखील उद्याच्या या अधिवेशनात वर्तवली जाते. अरविंद.
जसं अयोध्येत पंतप्रधान मोदींच्या हस्ते जसं राम मंदिराचं आज उद्घाटन झालं, तसंच राज्याचे माजी मुख्यमंत्री उद्धव ठाकरे आज नाशिक दौऱ्यावरती आहे आणि या दौऱ्यात असताना त्यांनी काळाराम मंदिरात दर्शन घेतलं आणि उद्या त्यांचं राज्यविषयी अधिवेशन होणार आहे. त्यामुळे नक्कीच ही महत्वाची गोष्ट असणार आहे. दरम्यान तू दिलेल्या माहितीबद्दल तुर्तास धन्यवाद चेतन. तर आपण बघितलं की उद्धव ठाकरे जे आहेत ते नाशिकच्या दौऱ्यावरती आहेत. उद्या Shivsena च्या ठाकरे गटाचं जे आहे ते राज्यव्यापी अधिवेशन जे आहे ते दोन दिवसाचं पार पडणार आहे आणि आज उद्धव ठाकरेंच्या हस्ते काळाराम मंदिरात जे आहे ती पूजा झाली, त्यानंतर त्यांच्या हस्ते गोदा नदीवरती महाआरती होणार आहे. सगळे ठाकरे कुटुंबीय या सोहळ्यासाठी उपस्थित आहेत. त्याचप्रमाणे Shivsena चे अनेक नेते, पदाधिकारी, नाशिकचे स्थानिक पदाधिकारी असेल हे सुद्धा या सोहळ्यासाठी आहे. एकंदरीतच जसा मोदींचा जो मोदींच्या हस्ते जसं अयोध्येत राम मंदिर सोहळ्याचं उद्घाटन पार पडलं, त्या दृष्टीने उद्धव ठाकरेंनी सुद्धा आज काळाराम मंदिराला भेट दिलेली आहे. दरम्यान उद्धव ठाकरेंनी याआधीच सांगितलं आहे की आम्ही सुद्धा राम मंदिराच्या दर्शन राम मंदिरात च्या दर्शनासाठी किंवा एकंदरीत रामाच्या दर्शनासाठी अयोध्येत जाणार आहोत, परंतु ते आता राम मंदिराच्या दर्शन राम रामाच्या दर्शनासाठी कधी जातात हे सुद्धा पाहावं लागेल.